नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज आपण रेशनच्या तांदळापासून खुसखुशीत पांढरे शुभ्र व चौपट फुलणारे खारवडे करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे जवळपास 1 किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. हे एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. इथे तुम्ही रेशनच्या तांदळाव्यतिरिक्त दुसरे कोणतेही तांदूळ वापरू शकता. हे तांदूळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तांदूळ 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका डब्यामध्ये घालून घेऊया. रेशनच्या तांदळामध्ये बऱ्याचदा बारीक अशी तळाला खर जमा होते, त्यामुळे तांदूळ असे निथळून बाहेर काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून काही जी खर असेल ती खाली तळाला चिकटून राहील. आता यामध्ये 4 ते 5 बोटे बुडतील एवढे पाणी घालून घेतलेले आहे. आपल्याला हे तांदूळ 3 दिवस भिजत घालायचे आहेत. सकाळ व संध्याकाळी 2 वेळा तांदळामधील पाणी बदलायचं आहे. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. इथे आपले तांदूळही चांगले भिजलेले आहेत. तसेच 3 दिवस आपण यातील पाणी बदलल्यामुळे पाण्याला आंबट असा वास येत नाही. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये 2 पळ्या तांदूळ घालून घेऊया व थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटून घेऊया. मिक्सरमधून तांदूळ बारीक वाटल्यानंतर एका पातेल्यावरती पुरण वाटायची चाळण ठेवून दिलेली आहे, त्यामधून हे पाणी गाळून घेऊया. तांदूळ वाटायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही, पटापट तांदूळ वाटले जातात. तर अशा प्रकारे राहिलेले सर्व तांदूळ वाटून घेऊया व वाटलेलं हे बॅटर या चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे व चोथा राहील तो बाजूला काढायचा आहे. आपल्याला खारवड्यांसाठी एकदम स्मूथ असं बॅटर लागतं, त्यासाठी हे तांदळाचं पाणी परत एकदा एका कॉटनच्या ओढणीने गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे डब्यावरती ओढणी ठेवून दिलेली आहे, यामधून हे पाणी गाळून घेऊया व हा जो काही चोथा राहिलेला आहे तो परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर रवा चाळायची चाळण असेल तर कापडामधून हे पाणी गाळण्याऐवजी त्या रवा चाळायच्या चाळणीमधूनही गाळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे सर्व पाणी ओढणीमधून गाळून घेतलेलं आहे. उद्या सकाळी आपल्याला खारवडे करायचे आहे, त्यासाठी आपल्याला हा डबा एका रात्रीसाठी म्हणजे जवळपास 8 ते 9 तासांसाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. एका रात्रीनंतर खारवड्यांसाठी लागणारा चीक डब्याच्या तळाशी जमा होईल. आता दुसऱ्या दिवशीच्या सकाळी म्हणजे चौथ्या दिवशी आपल्याला खारवडे करायचे आहेत. तर आता या डब्यामधील जे काही वरचं पाणी असेल ते काढून घ्यायचं आहे. आपल्याला खारवड्यांसाठी खाली जो चीक राहतो तोच यामध्ये ठेवायचा आहे. आपण हा चीक ओढणीमधून गाळून घेतला असल्यामुळे एकदम स्मूथ असा चीक निघालेला आहे. या चिकामध्ये थोडेफार ज्या काही गुटया झालेल्या आहेत त्या अशा फोडून घ्यायच्या आहेत.
चीक चांगला फोडून घेतल्यानंतर हा चीक एका पातेल्यामध्ये काढून घेऊया, कारण की आपल्याला खारवडे शिजवण्यासाठी जेवढा चीक आहे तेवढेच पाणी लागणार आहे. हा चीक दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया व जेवढा चीक निघालेला आहे तेवढंच या पातेल्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे व आपल्याला हे पाणी दुसऱ्या एका मोठ्या पातेल्यामध्ये गरम करायला ठेवायचं आहे. खारवड्याचं मिश्रण शिजवण्यासाठी जरा मोठ्या आकाराचंच पातेलं वापरायचं आहे, म्हणजे आपल्याला चीक चांगल्या प्रकारे हाटता येतो. पाणी घातल्यानंतर हे पातेलं गॅसवरती ठेवून द्यायचं आहे व एक उकळी येईपर्यंत वाट पाहूयात. तर 5 मिनिटांनंतर या पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. पाण्याला एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे व चिकाची एकदम बारीक धार लावून एका हाताने एका रवीच्या साहाय्याने चीक एकसारखा हटायचा आहे. चीक हटण्यासाठी 2 लोकांची गरज लागते. चीक हटण्यासाठी जराशी शक्तीही लागते. या चिकामध्ये अजिबातही गुटया होऊ द्यायच्या नाही. जर गुटया झाल्या तर या गुटया फोडायला खूप अडचण होते. जसजसा चीक हटला गेलेला आहे आता इथे चीक घट्टसर असा बनलेला आहे. आता या रवीला जो काही चीक लागलेला आहे तो चीक काढून पातेल्यावरती झाकण ठेवून 20 मिनिटांसाठी मंद आचेवरती चीक शिजू देऊयात. 20 मिनिटांनंतरच पातेल्यावरचं झाकण काढायचं आहे. 20 मिनिटांनंतर चीक शिजला आहे की नाही ते चेक करूया. बोट थोडंसं पाण्यामध्ये बुडवून इथे चीक चेक केल्यानंतर हाताला थोडासा चीक चिकटत आहे, म्हणजे अजूनही चीक चांगला शिजलेला नाही. अजून 10 मिनिट चीक चांगला शिजू देऊयात. तसेच हा चीक परत एकदा चांगला मिक्स करून घेऊया. परत 10 मिनिटांनंतर चीक शिजला आहे की नाही ते चेक करूया. तरी ते हाताला अजिबातही चीक चिकटत नाही. ही एक पद्धत झाली व दुसऱ्या पद्धतीमध्ये चीक चांगला शिजला गेलेला आहे की नाही ते चेक करण्यासाठी इथे शेवग्यामध्ये थोडासा चीक भरून घेऊया व या शेवग्याला खालच्या बाजूला खारवड्याची चकतीही लावून घेतलेली आहे. इथे घरामध्येच प्लॅस्टिकच्या सीटवरती 3 ते 4 वेढे होतील असे खारवडे करून घेऊया व 3 ते 4 वेढे दिल्यानंतर शेवटचं टोक चांगलं मिटवून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर चीक चांगला शिजला आहे की नाही ते चेक करूया. तर इथे खारवडे अजिबातही मोडत नाहीत, म्हणजेच खारवड्यांसाठी लागणारा चीक चांगला शिजला गेलेला आहे असे समजावे. अशा प्रकारे थोडेसे खारवडे घरातच करून घेत आहे. तसेच खारवडे करताना पातेल्यामधील चीकही आपल्याला थंड होऊ द्यायचा नाही. चीक जर थंड झाला तर खारवडे करताना खूप जास्तात.
इथे मी मध्यम आकाराचेच खारवडे करत आहेत, कारण की खारवडे फुलल्यानंतर ते जवळपास चौपट फुलतात व खूप मोठे खारवडे घातले तर आपल्याला कढईमध्ये खारवडे तळण्यासाठी खूप तेल लागते. राहिलेले सर्व खारवडे इथे उन्हामध्ये एक प्लॅस्टिकची शीट अंतरलेली आहे, त्यामध्ये त्यावरती घालून घेतलेले आहेत. या खारवड्यामध्ये चीक शिजल्यानंतर 1 चमचा जिरेही घालून घेतलेले आहे. खारवड्याचं जे शेवटचं टोक असतं तेही असं इथे चांगलं असं मिटवून घ्यायचं आहे. हे खारवडे मी 2 दिवस उन्हामध्ये चांगले सुकवून घेणार आहे. 2 दिवसानंतर इथे खारवडे चांगले सुकलेले आहेत. आता खारवडे थोडेसे तळून घेऊयात. खारवडे तळण्यासाठी कढईमधील तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक खारवडा टाकून घेऊया व दोन्ही बाजूने छान असा तळून घ्यायचा आहे. व तुम्ही इथे पाहू शकता आपले खारवडे एकदम पांढरे शुभ्र व चांगले खुसखुशीत झालेले आहे, तसेच ते चांगले फुललेले आहेत. एवढ्याशा तांदळापासून जवळपास 50 खारवडे तयार झालेले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ रहा.